नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वरूप शिरस. स्वागत आहे तुमचं आपल्या पॉडकास्टमध्ये. आज आपण ज्वलंत असा एक विषय घेऊन आलो आहोत, माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचे शेवटचे सरसेनापती माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे. आपल्यासोबत या विषयावरती गप्पा मारण्यासाठी आहेत स्वराज भावसार.
नमस्कार.
स्वराज भावसार हे बाणेरमध्ये आहेत. यांची ओळख अशी की ते शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मानणारे असे आहेत. पहिला प्रश्न स्वराज तुमच्यासाठी, जो आजचा आपला विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे शेवटचे सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे, या वाक्याकडे, या विषयाकडे तुम्ही कसं बघता?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला आहे. ॲक्च्युली वस्तुतः विचार केला तर हा प्रत्येक मराठी माणसाचा मनामनातला, प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाचा मनामनातला मराठी अस्मिता जपणारा एक प्रश्न तुम्ही विचारला आहे. शेवटचा सरसेनापती माननीय वंदनीय बाळासाहेब केशव ठाकरे यांनाच का म्हटलं जातं? त्याचं कारण असं की त्यानंतर असा कोणी दिसला नाही, असा कोणी या पूर्ण समाजामध्ये प्रवाहामध्ये मराठीसाठी आणि हिंदुस्थानासाठी लढणार हिंदुत्ववादी असा कुठलाही सरसेनापती छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आत्ताच्या सध्या परिस्थितीमध्ये मला तरी दिसत नाही.
पुढचा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की जर तुम्ही असं म्हणत आहात की आता सध्याच्या दिवसांमध्ये, सध्याच्या काळांमध्ये जर का तुम्हाला तसं माननीय बाळासाहेब ठाकरे व्यतिरिक्त दुसरा कोणी व्यक्ती दिसत नाही, तर मला तुम्ही सांगू शकाल का अशी कुठली मूल्य आहेत जी बाळासाहेब ठाकरेंची असतील किंवा महाराजांची असतील, अशा कुठल्या मूल्यांची आजच्या परिस्थितीत सगळ्यात जास्त गरज आहे?
बघा, आजच्या सध्याच्या काळात मूल्य जर म्हटली तर आपल्याला एक मोठी परंपरा आहे. महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे. महाराष्ट्राला एक अखंड हिंदुत्वाची परंपरा आहे. महाराष्ट्राला एक मराठी अस्मिता, एक संस्कृती, एक परंपरा, इतिहास, पराक्रम या अनेक गोष्टींची परंपरा आहे. तर ही जी मूल्य आहे, मी बघितलं कालांतराने ही मूल्य हळूहळू लोप पावतात आहे. आणि आजच्या तरुण पिढीमध्ये I cannot find out, मी शोधू शकत नाही ती मूल्ये, आणि ती सापडत नाहीत मला. आणि ती तरुण पिढीला माझं म्हणणं आहे की ती मूल्ये जी आहेत ती तरुण पिढीच्या आतमध्ये रुजवणे हे आजचं महत्त्वाचं उद्देश असायला पाहिजे.
पण त्याचबरोबर आता जेव्हा तुम्ही तरुण पिढीचा विषय काढता, तरुण पिढी आज खूप भ्रमावस्थेत आहे, ते भ्रमात आहे. त्यांना समजत नाही की नक्की खरी शिवसेना कुठली, ओके, आणि खरा शिवसैनिक कुठला. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे काही सहकारी असतील, जसं की राऊत असतील, हे जे काही बोलतात ते विचार खरे म्हणायचे का एकनाथ शिंदे असतील, त्यांचा मोठा गट आहे, ठीक आहे, ते जे दावे मांडतात, ते जी मतं मांडतात त्याला खरं शिवसेना म्हणायची का त्यांना खरं शिवसैनिक म्हणायचं? तर कुठल्या गोष्टीवरती आता तरुण पिढीने शिवसैनिक ठरवायचा?
शिवसेना हा असा पक्ष आहे, आजच्या तारखेप्रमाणे आजच्या काळानुसार शिवसेना, आणि याच्यापूर्वी मी बघितलं, मी 40 वर्षापासून, माझं वय आजच्या डेटमध्ये 45 आहे समजा, तर एक 35 ते 40 वर्ष झाले मी शिवसेनेला बघतोय, फार जवळून बघतोय. मला लक्षात आलं की शिवसेना ही मराठी माणसासाठी एक आत्मीयता, एक आपला जवळचा पक्ष. जरी तो व्यक्ती त्या पक्षाशी निगडीत नसेल, त्या पक्षाशी त्याची नाळ जुळलेली नसेल, तरी शिवसेना एक मराठी माणसासाठी कायम पाठीशी लढणारा असा एक पक्ष आहे.
लढणार असा एक पक्ष. बरं.
त्यामुळे शिवसेना हे तुम्ही विचारलं आजच्या का तारखेला, तर शिवसेना पाचवीतल्या मुलाला जरी विचारलं महाराष्ट्रातल्या किंवा पाकिस्तानातल्या अगदी, तरी शिवसेना कोणाची आहे? तर शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची.
ठाकरेंचीच आहे.
बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेस हयात असताना त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्या ही शिवसेना जी आहे ती उद्धव याला मी सोपवतोय आणि यापुढे तुम्ही उद्धवला सांभाळा. हे सगळ्यांनी सर्वश्रुत आहे. बट ऑब्वियस आहे, तुम्ही जर याच्यातून आणलं तर शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे.
ओके.
आता जो प्रश्न तुम्ही विचारला एकनाथराव शिंदे, एकनाथराव शिंदेची शिवसेना असू शकत नाही. Even I am damn sure ते शिवसैनिक पण नाही मला वाटत. आता हा माझा व्यक्तिगत विचार आहे, तो माझ्या पक्षाचा विचार आहे किंवा समाजातला नाही, कारण पळपुटा हा शिवसैनिक असूच शकत नाही.
बरोबर.
सांगून जाणारा शिवसैनिक असू शकतो. याच्यापूर्वीचे 2-3 उदाहरणं आहेत. अनेक लोकांनी शिवसेना सोडली, फोडली, पण त्यांनी स्वतंत्र पक्ष स्थापन. तुम्हाला माहिती आहे, राजसाहेब, राणेसाहेब, 40 लोकांना घेऊन आम्ही शिवसेना, ती शिवसेना होऊ शकत नाही.
बरोबर. स्वतः राजसाहेब ठाकरे त्याचं उदाहरण आहे. हो. पण मला एक एक बरं.
का शिवसेना म्हणजे फक्त आणि फक्त स्वाभिमान, अस्मिता, एक पराक्रम आणि मराठी माणसासाठी कायम मान उंचावणारा एक पक्ष. जर भारतात त्याची दखल घेतली जाते, पाकिस्तानात दखल आहे, त्या पक्षाला तुम्ही कसं म्हणतात की ते एकमेव आहे?
नाही, पण आता परिस्थिती जी आहे, तुम्ही जसं म्हणता की पाकिस्तानातल्या मुलाला जरी मी विचारलं तरी तो सांगेल की शिवसेना ही माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचीच आहे. हे बोलणं आणि आत्ताची परिस्थिती हे दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. ओके, कारण आता जर का आपण बघितलं तर शिवसेना नाव म्हणा किंवा पक्ष म्हणा, लेबलिंग म्हणा, हे सगळं आता एकनाथराव शिंदेच्या ताब्यात आहे. तर मला सांगा, आता सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष गट जो काही आहे त्याच्या पुढे असलेलं सर्वात मोठं, ओके, सर्वात मोठं असलेलं चॅलेंज असं काय आहे?
सी, तुम्हाला सांगू, चॅलेंज म्हटलं तर असं काहीच नाही. चॅलेंज हा शिवसेनापुढे कधी शब्दच येऊ शकत नाही. हां, आता तुम्हाला मी एक सत्संगातला एक प्रसंग त्याच्यावर मी सांगतो काय घडलं आहे शिवसेनेबद्दल. तुम्ही सत्संगात म्हणजे विश्वास ठेवता नाही ठेवत I don't know, पण एक उदाहरण देतो. एक धनगर होता.
बरोबर.
धनगर आपल्या मेंढ्यांना चरायला नेत असताना त्याच्यासोबत त्याला एक वाघाचं बछडं पिल्लू ते भेटलं, सांभाळून त्याने ते त्याच्या संगोपन बकरींसोबतच, बकऱ्यांसोबत, मेंढ्यांसोबत केलं. कालांतराने असं झालं की तो बकरी गवत खाणार, तोही गवत खायला शिकला. प्रवास चाललेला आहे. एक दिवस जंगलात जात असताना समोरून एक ढाण्या वाघ तो दिसला.
समोर आला त्यांच्या.
तो आला होता एखादी बकरी पकडून त्याचं पोट जेवण करणे, त्या पद्धतीने तो शिकार करण्यासाठी आला होता.
बरोबर.
पण त्याला अचानक दिसला की इथे तर एक छोटं बछडं आहे, इथे वाघ आहे. तो आकस्मिक झाला आणि हा छोटा बछडा पण त्याला बघून आकस्मिक झाला.
बरं.
या केसमध्ये काय झालं, त्यांनी डरकाळी फोडली आणि त्यानंतर यालाही थोडंसं वेगळं वाटलं आणि याच्याही आतमधला वाघ जायला झाला आणि यांनी त्याला रिस्पॉन्स दिला डरकाळी. तेव्हा त्या मोठ्या वाघाने, आता तुम्हाला सांगतो हे म्हणजे स्वगत म्हणा, अरे तू वाघ आहे म्हटलं, तू करतोयस काय? तू शेळ्या तुला बघून घाबरल्या, बाकीच्या शेळ्या पळून गेल्या. त्या दिवशीपासून म्हणजे तो शिवसैनिकातला आतला जो वाघ आहे, जो बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जो वाघ दिला जातो, वाघ ज्या दिवशी शिवसेनेच्या आतमधला सैनिकांचा बाहेर येईल त्या दिवशी तुम्हाला मी आज सांगतो, सुरत गुवाहाटी हे सोडा, इथे जाऊन शिवसैनिक, बस मी एवढंच बोलेल, शिवसेना दाखवून देईन काय आहे.
कार्यक्रम. पण मग आजचा ढाण्या वाघ कोण आहे? म्हणजे ही डरकाळी असं दिसून येतंय की एकनाथ शिंदे ती डरकाळी फोडतायत. मग आता ढाण्या वाघ कोण आहे? म्हणजे डरकाळी मग फुटत का नाही? जर ती फुटत असेल तर मग त्याचा इम्पॅक्ट का नाही होते?
मला हे मान्यच नाही, ते डरकाळी फोडू शकत नाही. ते फक्त आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून डरकाळी वगैरे फोडू शकत नाही. डरकाळी फोडणारा व्यक्तीच नाही तो. मी स्ट्रेट आरोप करतोय, मी ऑन पेपर दखल घ्यायची यांनी. ती शिवसेना नाही, ती टोळी आहे. आजपर्यंत कोणत्याही शिवसैनिकांनी त्याला नाव ठेवले नाही. मी नाव ठेवतो, अमित सेना आहे ती.
लक्षात आलं? ती अमित सेना आहे, I don't care. अहो, शिवसेना कोणाचं ऐकते काय? शिवसेनेचे पराक्रम तुम्हाला आता माहिती ना सर्वच.
हो.
कोणी मंत्री बोलला तर विमानं जाऊ दिले नाहीत, विमान.
हो, ती ताकद होती शिवसेनेची.
शिवसेना आहे ती आणि शिवसेना पुन्हा जागी होईल.
बरोबर.
फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश, शिवसैनिक is waiting, तो वाघ पुन्हा जागा होईल.
बस. शिवसेना आपण म्हणलं की शिवसेना आणि मराठी हे एक समीकरण आहे, बरोबर. तर तुम्हाला काय वाटतं की जेव्हा मी शिवसेना आणि मराठी माणसाचा उल्लेख करतो, येणाऱ्या काळात जे इलेक्शन्स आहेत महानगरपालिकेच्या, तर तिथे मराठी किंवा अमराठी, ओके, जर का महापौर झाला तर त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काय फायदा किंवा तोटा होऊ शकतो?
सी, फायदा तोटा
का फक्त हे एक नॅरेटिव्ह चाललंय मराठी मराठी मराठी, त्याच्या मागचं सत्य काय?
नाही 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 सी, शिवसेना आणि मराठी तुम्ही म्हटल्याप्रमाणे अजोड संबंध, अखंड संबंध आहे.
हम्म. हम्म. हो.
ह्या संबंधांना कॉम्पिटेटिव्ह काही करायचं असेल तर BJP, Bharatiya Janata party, मी भारतीय जनता पार्टीचा आदर तेव्हा करतो ज्या वेळेस माननीय अटल बिहारी वाजपेयी त्याचे प्रमुख होते. आजची भारतीय जनता पार्टी ही पार्टीच नाही, I am not considering. त्यांचा विषय काय आहे, अखंड मराठी, शिवसेना आणि मराठी यांना ते चॅलेंज नाही करू शकत, हा त्यांचा पहिला प्रॉब्लेम. मग त्यांनी त्याच्यावर सोल्युशन काय? सोल्युशन त्यांचे दोन असतात, हिंदू मुसलमान पहिला सोल्युशन, मराठी अमराठी दुसरं सोल्युशन, तिसरा पर्याय ते शोधून काढतात व्हेज नॉन व्हेज, त्याच्यानंतर ते कबूतरखाने, हे सगळे गोष्टी.
हम्म.
मग जाती जातीत OBC versus Maratha, एवढ्यावरच फक्त RSS काम करू शकतं. आणि ही जी आहे त्यांची एक बॅकएंडला टीम आहे, असं माझं व्यक्तिगत वैयक्तिक मत आहे.
वैयक्तिक.
आणि ते हे सगळ्या गोष्टी करायला लावतात. ते जिंकू शकत नाही मुंबईत हे त्यांना माहिती आहे मराठी बेसिसवर. आणि मराठी माणसासाठी त्यांनी काही कामच नाही केलेलं आहे, तो प्रश्नच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मराठी त्यांना ठाकरेंपासून वेगळं करताना येणार आहे. मग अमराठी लोक, तुम्ही आज बघितलं अमराठी लोकांना, तो एक त्याचं नाव मी विसरलो, उत्तर भारतीय काहीतरी त्याचं नाव होतं, जो राज ठाकरेंना, हां, तो रोरिंग करतोय राज ठाकरेंवर, राज साहेबांवर तो रोरिंग करण्याचं कारण काय की कुठल्याही प्रकारे कट कारस्थान करून एक कट्टा मत भाजपला मिळावे याच्यासाठी ते सोडलेलं पिल्लू आहे.
हो. हो, संघटनेचा अध्यक्ष आहे. हो हो हो. करेक्ट.
यांचा शेवटपर्यंत एवढाच पर्याय राहणार यांना की तो मराठी मतं आपल्याला भेटणार नाही, नॉन मराठी मतं आपल्याला, कारण एवढे कामं, अहो तुम्ही IFSC 1 lakh लोक असलेले संस्था, IFSC पासून एन नंबर्स ऑफ संस्था, एन नंबर्स ऑफ इथले कॉर्पोरेट्स ऑफिसेस तुम्ही गुजरातला नेलेले आहेत.
बरोबर.
मराठी लोक कसं तुम्हाला मत करणार?
हे त्यांचा 100% त्यांच्याकडून झालेली चूक हे त्यांना माहिती आहे.
नाही, पण तुम्हाला म्हणजे मूळ असा तोटा काय, म्हणजे मोठा तोटा काय?
तोटा म्हणजे 100% तोटा आहे. जर मुंबई, मी आज पुन्हा एकदा या पॉडकास्ट थ्रू तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो, मी शिवसैनिकांना तर करतोच, मी मनसे सैनिकांना पण करतो याबरोबर, आणि अख्ख्या मराठी जनतेला आवाहन करतो, जर कधी मुंबई या लोकांच्या हातात गेली तर तुम्ही उद्या म्हणू नका की केंद्रशासित झाली, ती 101% केंद्रशासित होणार. आणि जर नाही केंद्रशासित झाली तर ती आज ऑलरेडी पोखरून खातात आहे. मुंबईत उद्या काही राहणार नाही, समुद्र राहील, तुम्ही समुद्रावर फिरून यायचं.
Done, close. या भागातला मी पुढचा तुम्हाला एक प्रश्न असा विचारतो की आता येणाऱ्या आपण निवडणुका समोर धरूयात, तर शिवसेनेपुढे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंपुढं सर्वात मोठं चॅलेंज काय आहे, कशासाठी की आता ही निवडणूक जिंकली पाहिजे, इथे मराठीच महापौर झाला पाहिजे आणि मुंबई ही शिवसेनेच्याच हातात राहिली पाहिजे, हे जर का आपण कन्सिडर केलं तर यासाठीची सगळ्यात महत्त्वाची चॅलेंजेस काय आहेत किंवा त्यांच्यापुढे आता सध्या मोठी कामं काय आहेत?
बघा, मी ह्या प्रश्नाचं फार असं खोलात जाऊन किंवा फार डीप ज्ञान ठेवून असं उत्तर देता येणार नाही मला. त्याच्यासाठी मैदानावर प्रत्येक शिवसैनिकाला ग्राउंड लेवलला उतरून प्रत्येक शाखेला ज्या वेळेस वंदनीय बाळासाहेब ज्या पद्धतीने शाखा चालवत होते त्या पद्धतीने प्रत्येक शाखा प्रमुखांनी, प्रत्येक शिवसैनिकांनी घराघरात जाणे हा पहिला आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला फक्त मुंबई महानगरपालिका तिथं आपण जिंकणार, अलॉंग विथ that Thane, बाळासाहेबांचं आवडतं शहर, नाशिक, संभाजीनगर, या सगळ्या महानगरपालिका जिंकायच्या.
संभाजीनगर, बरोबर.
त्याच्यावर आपलाच भगवा, शिवसेनेचाच भगवा फडकायला पाहिजे, याच्यासाठी सज्ज राहायचं आहे. आता प्रश्न असा आहे की ते जे स्फुरण आहे, ते जी ऊर्जा आहे शिवसैनिकांची, जी गेली ती ऊर्जा शिवसैनिकांनी पुन्हा एकदा रिचार्ज व्हायचं आहे आणि पुन्हा ती त्यांच्यामध्ये आली पाहिजे. यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब या दोघा साहेबांनी आदेश देणं, तुम्हाला मी सांगतो, हे आपल्या कुठल्याही पासंगाचे नाहीत. हे शिवसैनिकांनी एकदम डोक्यात घ्यायचं आहे, कुठल्याही पासंगाचे नाहीत आणि कुठल्याही लेवलवर, कुठल्याही स्तरावर यांच्याशी लढायला शिवसैनिकांनी तयारी ठेवायची आहे.
घाबरायचं नाही.
ते आहे शिवसैनिक. आता माझा आव्हान आहे, शिवसैनिकांनी आपलं वाघ, आपल्या आतमधला वाघ न विसरता शिवसैनिक आहे हे कायम लक्षात ठेवून पुढची वाटचाल करायची. कुठलेही प्रश्न, कुठलेही चॅलेंजेस नाही, will be win, आपण विनर आहोत.
तो धन्यवाद स्वराजजी, आज आपण आलात, तुमची परखड मतं मांडलीत. खरं तर हा विषय खूप मोठा आहे, हा असा उगाच एखाद्या पॉडकास्टमध्ये अर्ध्या तासात एक तासात उरकण्यासारखा नाहीये, पण वेळेचं भान ठेवता आज आपण ज्या काही आपण या गोष्टींवरती चर्चा केली, तुमची परखड मतं मांडली, त्या अशाच गप्पा पुढे आपण या चालू ठेवूयात. आत्तासाठी सर्वांना धन्यवाद. धन्यवाद स्वराजजी, धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.